नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य शासनाने आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे असहकार्य आंदोलन सुरू असून प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नाशिक शाखेतर्फे जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा काढण्यात आला. यावेळी संघटनेतर्फे जिल्हा परिषदेचे महिला बाल कल्याण विभागाचे जिल्हा बाल विकास अधिकारी प्रताप पाटील यांनी निवेदन देण्यात आले. राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत सुमारे एक लाख तेरा हजार अंगणवाडी केंद्रात दोन लाख अंगणवाडी कर्मचारी कार्यरत आहेत. मानधनवाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युएटी इत्यादी मागण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत एकूण बावन्न दिवसाचा राज्यव्यापी संप केला होता. संपाची तडजोड करताना महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री यांनी आशा कर्मचारी यांचे मानधनवाढ झाल्यानंतर लगेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळात मांडण्यात येईल असे लेखी आश्वासन संघटनेला दिले होते. परंतु महिला व बालविकास विभाग खात्याने या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष खदखदत आहे. राज्य सरकारच्या या अनास्थेच्या वृत्तीबद्दल अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पंधरा जुलैपासून असहकार्य आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन काम कामाने मासिक अहवाल देणार नाही, मासिक सभेत व शासकीय बैठकांमध्ये बहिष्कार टाकलेला आहे. तसेच राज्यभर जिल्हा परिषद कार्यालयावर निदर्शने केली आहेत. मात्र शासनाकडून दखल घेतली जात नसल्याने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी संघटनेचे सरचिटणीस ब्रजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद कार्यालयावर गाजर मोर्चा काढला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनात राजेश सिंह, भगवान डवणे, पद्मा भुजबळ, मीरा जाधव, संगीता कासार, जया गरड, चंद्रकला बत्तासे, मोहिनी गाजरे, अरुणा इत्यादी सहभागी झाले होते.